रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामधील दुवा म्हणून औषधालय काम करत असतात. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात व्याधींचं प्रमाण वाढल्यामुळं औषधाची दुकानंही वाढली आहेत. त्यामध्ये उत्तम दर्जाची रुग्णसेवा करण्याचं काम नॅशनल मेडिकल करेल असा विश्वास सिद्धगिरी मठाचे अधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी व्यक्त केला. कोल्हापुरातील अयोध्या पार्कमध्ये नॅशनल मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कोल्हापुरातील मांगीलाल चौधरी आणि कुटुंबियांच्या वतीनं अयोध्या पार्कमध्ये नॅशनल मेडिकल हे दुकान सुरू करण्यात आलंय. आज त्याचा शुभारंभ झाला. श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते आणि राज्य उत्पादन शुल्कचे निवृत्त विभागीय उपायुक्त ॲडव्होकेट प्रकाश कोहक, केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष मदन पाटील, माजी महापौर नंदकुमार वळंजू, अयोध्या डेव्हलपर्सचे व्ही बी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. स्वामीजींनी उद्घाटनानंतर मेडिकलची पाहणी करून औषधांबाबत माहिती जाणून घेतली. त्यानंतर चौधरी परिवाराच्या वतीनं स्वामीजींचं पाद्यपूजन करण्यात आलं. त्यानंतर स्वामीजींनी उपस्थितांना आशीर्वाद दिले. औषधालय ही रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात. रुग्णसेवेची जबाबदारी चौधरी कुटुंबीय प्रामाणिकपणे आणि सचोटीनं पार पाडतील असा आपल्याला विश्वास असल्याचं काडसिद्धेश्वर स्वामीजींनी सांगितलं. स्वीटमार्टच्या माध्यमातून चौधरी कुटुंबियांनी कोल्हापूरच्या ग्राहकांमध्ये खास ठसा उमटवल्याचे गौरवोद्गारही स्वामीजींनी काढले. तर अत्यंत इमानदारीनं आणि प्रचंड मेहनत घेऊन मांगीलाल, भानाराम आणि चौधरी कुटुंबियांनी आपले विविध व्यवसाय यशस्वी केल्याचे उद्गार माजी महापौर नंदकुमार वळंजू यांनी काढले. व्ही बी पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. उद्घाटनावेळी उपस्थित असलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा चौधरी परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट के के सासवडे, उद्योजक प्रवीण पुजारी, एन एम चौगले, निवृत्त पोलीस उपाधीक्षक आर आर पाटील, उदय भोसले, सुरेश पाटील यांच्यासह चौधरी परिवार आणि विविध मान्यवर उपस्थित होते.